तर गणेशोत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. मुंबईतील सर्वात श्रीमंत गणपतींपैकी एक असलेल्या वडाळाच्या जीएसबी गणपतीच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली आहे. तर यंदा जीएसबी गणपतीला सहासष्ट किलोंचं सोनं तर तीनशे पंचवीस किलोच्या आभूषणानं सजवण्यात आलेला आहे. याचाच आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी भावना लोखंडे यांनी.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया या जयघोषात आज मुंबईतील गणेश उत्सवाला सुरुवात झालेली आहे. सध्या मी आली आहे वडाळा इथे जीएसबी गणपती बसवला जातो. याचं वैशिष्ट्य म्हणजे या गणेशाच्या मूर्तीची सजावट करण्यासाठी मोठ्या प्रमाणात सोनं चांदीचा उपयोग केला जातो. यावर्षी तब्बल सहासष्ट किलो सोन्याचा वापर करण्यात आला आहे, तर तीनशे पंचवीस किलो चांदीचा वापर करण्यात आलाय. विशेष म्हणजे चारशे कोटींचा विमा या गणपतीसाठी करण्यात आला आहे आणि हा गणपती तब्बल अठरा फुटांचा आहे. आपल्यासोबत काही भाविक आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. बाप्पाकडे काय साकडं घालाल?
सगळ्यांना सुखी ठेव.
कसं वाटतं इथे?
मस्त एकदम.
किती तास किती तास झाले तुम्हाला इथे येऊन?
maharashtra त सुख शांती नांदू दे.
नाही, पंधरा मिनिटं झाली म्हणजे आतमध्ये आलो.
हा दोन तास झाले. याला पंधरा मिनिटं झाले, मला दोन तास झाले.
तुम्ही पाहू शकता इथे मोठ्या प्रमाणात जल्लोष, गणेशोत्सवाचा जल्लोष साजरा केला जातोय. दरवर्षीप्रमाणे यंदाही मुं-, मुंबईकरांनी धूमधडाक्यात लाडक्या बाप्पाचं स्वागत केलं आहे. ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत गणपती बाप्पाचं मुंबईकरांनी जोरदार स्वागत केलं आहे. कॅमेरामॅन ओम प्रकाशसह मी भावना लोखंडे, mumbai, zee चोवीस तास.
Zee चोवीस तास.